नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर तालुक्यामध्ये अनेक महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करून अनेक ठिकठिकाणी वटवृक्षाची पूजा करून वटसावित्रीचा सण उत्साहामध्ये साजरा केला. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. अनेक ठिकाणी ज्येष्ठ अमावस्येपासून ते ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवसापर्यंत हे व्रत पाळले जाते. सावित्रीने वटवृक्षाची पूजा करून पती सत्यवान यांचे प्राण वाचविले. या व्रतामध्ये विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. याच अनुषंगाने सावनेर येथील अनेक महिलांनी वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वटवृक्षाची विधिवत पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास केला. हे व्रत केल्याने पतीचे आयुर्मान वाढते असे मानले जाते. व्रत पाळल्यानंतर सावित्रीने आपले पती सत्यवान यांना यमलोकातून वटवृक्षाखाली परत आणले. वटपौर्णिमा म्हणजे सत्यवान आणि सावित्रीची आख्यायिका. पती पत्नीचे नाते दृढ व्हावे हा या सणामागचा उद्देश आहे. त्याचबरोबर विचारपूर्वक झाडांचे संवर्धन केले पाहिजे आणि पर्यायाने पर्यावरणाचा समतोलसुद्धा राखला पाहिजे, हा वटपौर्णिमा या सणाचा संदेश आहे. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः, वटाग्रे तु शैवो देवाः सावित्री वटसंश्रिता, असा हा वटवृक्ष पौर्णिमेचा श्लोकसुद्धा म्हटला. सावनेरच्या बाजार चौक हनुमान मंदिर, कडकडी बाबा हनुमान मंदिर, दत्त मंदिर परिसर, सत्वा माता मंदिर, शीतला माता मंदिर, मुरलीधर मंदिर, नागोबा मंदिर आदी ठिकाणी महिलांनी वटवृक्षाचे पूजन करून वटसावित्री उत्सव उत्साहात साजरा केला. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.